नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आज आलेलो आहे संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये कोळवाडी गावात आलेलो आहे. भाऊ नमस्कार, आपलं नाव काय?
हो.
कुठं साईनाथ जाधव.
भाऊ तुमचं प्लॉट लागवडीपासून मार्गदर्शन घेतलेलं आहे.
वासुदेव किसन राठोड. हो.
याच्या आधी आपला प्लॉट काही रजिस्टर होता आपल्याकडे?
नाही, पहिल्यांदाच.
आता जे काही शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलवर जर सर्वप्रथम नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही बघताय सफरचंदाची साईज डायरेक्ट क्वालिटी कशी हो
चांगले आहे सफरचंद.
सफरचंद.
हो.
त्यांनीच उल्लेख केला कॉलवर मला सफरचंदाची साईज, एका हातात तीन टमाटे. सगळ्यात महत्त्वाचं हे जर बघत असताना चार टमाटे, हे सगळं करत असताना फळ झाडाला बघू शकता फळ किती आहे, वरती सेटिंग चालू आहे,
चालेल.
हो, चालू आहे.
काळोखी कशी प्लॉटवर.
जग जबरदस्त आहे.
एक नंबर.
आत्तापर्यंत तुम्हाला प्लॉटचे रिझल्ट कसे वाटले?
एकदम भारी आहे.
ते
एकदम भारी ना,
एकदम प्रोडक्ट.
प्रोडक्टचे मागे रिझल्ट
प्रॉडक्ट एकदम जबरदस्त आहे. आता जर बघितलं आपण तर लागवडीपासून जे काही मी मार्गदर्शन केलं, मार्गदर्शन करत असताना जे काही ॲप्लिकेशन होते याच्यात तुम्हाला थोडंफार असं जाणवलं नाही का बा आपण जे दोन दिवसाला करतो होतो, तीन दिवसाला करतो ते आठ आठ दिवसाला सांगू राहिले, तर याच्यात काय असं पहिल्यांदा तुम्हाला फरक जाणवला नाही का?
फरक जाणवला मग जाणवला.
जाणवला ना? आणि त्या तुलनेमध्ये रिझल्ट कसे मिळाले?
एक नंबर रिझल्ट.
एकदम.
एक नंबर मिळाले ना. आता सगळ्यात महत्त्वाचं मनमोकळी चर्चा आहे, सगळ्यात महत्त्वाची जॉईंट फॅमिली त्यांची. आत्ता साधारण आपली फॅमिली किती जणांची आहे?
बावीस
हो.
बावीस जणांची आहे. एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये एक निर्णयाने त्यांनी मार्गदर्शन घेतलं, हे खूप मोठं सहकार्य माझ्यासाठी म्हणावं लागेल.
हो.
कारण की एका कुटुंबात एकत्रित कुटुंब असताना एक निर्णय कधीच होत नाही, कारण की एका एक माणूस जर चार विचार करू शकतो तर विचार करा बावीस डोके किती विचार करतील, बरोबर आहे की नाही? एवढं सगळं एक विचाराने केलं आणि एक विचाराचा आज फायदा होतोय.
हो.
पहिल्याच खोड्यात तुमचं काय एक्स वाय झेड किती कॅरेट निघाले?
म्हणजे
पंधरा.
पंधरा कॅरेट निघाले.
पंधरा कॅन. हो.
पंधरा कॅरेटात समाधानकारक पैसे झाले का?
हो, झाले.
हो, झाले.
जो बाजारभावाचा अंदाज दिला तो मिळाला.
हो.
मिळाला.
त्यानंतर मार्गदर्शन करत असताना उत्पन्नात आता जर बघितलं आपण उत्पन्न तर भर भरघोस होत आहे, तारी तुटू राहिल्या,
हो, दारा तुटू राहिला, बेड पडेल खाली.
<laughs> बेड पडेल तिकडं पाठीमागे तारी तुटलेली आहे एकदम अतिशय एकदम काळोखी जर बघितली आपण पानांची तर जवळ घ्या प्लॉट, डायरेक्ट जवळ घेऊन दाखवा, पानांची काळोखी बघू शकता तुम्ही, अतिशय जबरदस्त पद्धतीने पानांना काळोखी आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं आपण टोमॅटोची साईज एकदम तुफान झालेली आहे, वरती शेंडा चालू आहे, शेंडा चालू असताना वरती फुलकळी पण सेटिंग चालू आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, तुम्ही खाली बघू शकता, इथं खाली दाखवून देताना इथं बघू शकता तुम्ही, इकडून या कॅमेरा इकडून घ्या, इथून बघा खाली एकच कोपऱ्याला नाहीये, सगळ्या ठिकाणी असे गुच्छेचे गुच्छ लटकलेले. हा प्रकार सगळा कसा घडला, काय घडला, आता या व्हिडिओमध्ये मी उल्लेख करतो. मित्रांनो, जर तुमच्या प्लॉटवर आता सध्या सगळ्यात महत्त्वाचं पानांच्या वाट्यांचा काही प्रॉब्लेम असेल तर फॉस्फरिक ॲसिड साधारण तुम्हाला दीड किलो एकरी सोडून घ्यायचं आहे. सोडल्यानंतर तुम्हाला पंख साधारण द्यायचं आहे पाचशे मिली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तेरा चाळीस तेरा घ्यायचं आहे साधारण तीन ते चार किलो. हे करत असताना तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे लिपकल पानांसाठी, म्हणजे जे काही पानांच्या वाटे झाले पानांच्या वाट्यांसाठी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे क्लास्टो आणि नीम ऑइलचा. क्लास्टो आणि नीम ऑइलचा स्प्रे घेतल्यानंतर साधारण तुम्हाला तीन ते चार दिवसात तुमचा प्लॉट निवळून जाईल. निवळल्यानंतर पुढचं शेड्यूल कंटिन्यू करा. फुलकळीचं ॲप्लिकेशन त्यावेळेस येतं. फुलकळीचं ॲप्लिकेशन करत असताना तुम्हाला करायचं आहे मॅजिक पॉवर एक किलो, सेवन हंड्रेड पाचशे ग्राम आणि त्यामध्ये तुम्हाला पाच पंचावन्न सतरा किंवा तेरा चाळीस तेरा किंवा तेरा झिरो पंचेचाळीस ही ग्रेड वापरायची. वापरल्यानंतर जबरदस्त फुलकळी प्लॉट पूर्णपणे झेंडूचा प्लॉट दिसत होता का फुलकळीचा?
हो, एकदम.
फुलकळी एकदा लागली फुल पिवळा पिवळा पडला असेल.
हा, झेंडूचा.
पूर्णपणे फुलबागेचा जसा आपला प्लॉट राहतो तसा टोमॅटोचा प्लॉट फुलांनी भरलेला असतो. समाधानकारक फुल सेटिंग होती. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा सेटिंगचा काही प्रॉब्लेम असेल तर शंभर टक्के सॉल्व्ह होतो. हेच नाही, द्राक्ष बागेत असेल, टोमॅटो पिकात असेल, कांदा पिकात असेल, शंभर टक्के पूर्णपणे ॲप्लिकेशन वर्क करतं. मित्रांनो, हे सगळं कधी घडतं? लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं तर. आता याच्यामध्ये बाजारभावाचा उल्लेख मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, तुम्ही बघितलाय. परंतु आता कन्नडचे शेतकरी त्यांचे साहूचे प्लॉट, इकडे साहूचं उत्पन्न सगळ्यात जास्त आहे आणि साहूला सगळ्यात मोठी मागणी.
शौच शौच. हो.
आता काय रेट चालू आहे साहूचे?
आता समजा वीस रुपये नाही, पंधरा वीस रुपये किलो.
पंधरा वीस रुपये म्हणजे पंधराशे रुपये. हा, पंधरा वीस रुपये किलो म्हणजे साधारण तीन चारशे साडेचारशे रुपये भाव चालू आहे.
तीन चारशे साडेचार बाजार.
आणि साधारण जर तुम्ही आता पिंपळगाव मार्केटला हाच साहू नेला तर साधारण त्याला पन्नास साठ रुपयाने वाढू नये.
हां.
इथं स्थानिकला तुम्हाला मार्केट कमी. आता आमच्याकडे जर बघितलं साधारण तिकडं हायब्रिडला मार्केट कमी असतं आणि साहूला जास्त उचललं जातं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे करत असताना जर बघितलं आपण मित्रांनो, साहूचा जर आपण विचार केला तर याची साईज बघू शकता तुम्ही, थोडं झूम करा. झूम करून जर बघितलं तर सफरचंदासारखी साईज भेटलेली आहे. एका हातामध्ये तीन फळं बसताय. आतापर्यंत एवढी साईज तुम्ही पाहिली होती का?
नाही.
नाही बघितलेली.
<laughs> नाही.
ही साईज साधारण यांनी बघितलेली असेल, ह्या ह्या टाईपमध्ये तुम्ही खूप मोठा माल बघितला असेल, म्हणजे आता त्यांचा निघालेला हा मीडियम माल.
हा, बस.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आता साईजसाठी तुम्हाला स्प्रे सांगतोय. साईजसाठी तुम्हाला मारायचं आहे साईजो पाचशे मिली आणि बोरान अडीचशे ग्राम, त्याच्यामध्ये तुम्ही पोटॅशियम सोनाईट घ्या अडीचशे ग्राम. मित्रांनो, हे दिल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये साईजला फक्त आठच दिवसात इतका तुफान रिझल्ट मिळेल का तुम्ही सुद्धा विचार करशाल का आपल्या प्लॉटला एवढी साईज मिळून तुमच्या सुद्धा तारीख अजून तुटणार आहे. ही गॅरंटी देतो तुम्हाला, अजून तारीख तुटणार आहे. ड्रिप ॲप्लिकेशनमधून झिरो नऊ शेहेचाळीसचं तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. झिरो नऊ शेहेचाळीस साधारण तुम्हाला एका एकराला तीन किलो द्यायचं आहे. तीन किलो दिल्यानंतर शंभर टक्के तुमच्या साईजमध्ये फरक पडेल. आता एवढं सगळं सांगत असताना तुम्हाला जर काही प्लॉटमध्ये फळांचा कलर मिळत नसेल तर कलरसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं इड्डा फेरस पाचशे ग्राम सहा टक्क्याचं, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्राम साधारण ते घ्यायचं आहे तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम किंवा एक किलो दोन किलोपर्यंत तुम्ही याचं ॲप्लिकेशन करू शकता. ड्रिप ॲप्लिकेशन देऊन टाका. त्यानंतर तुम्हाला रानडे कंपनीचं मिकमेल सोळा आणि मिकमेल व्ही हे ड्रिप ॲप्लिकेशन करायचं आहे. ते केल्यानंतर किंवा तुम्हाला चिलेटरमध्ये तुम्ही स्प्रे पण टाकू शकता. ते केल्यानंतर जबरदस्त तुम्हाला कलरसाठी रिझल्ट मिळतो. आता रानडेचं काम इथं संभाजीनगरमध्ये खूप कमी का बऱ्यापैकी आहे?
हां.
आहे आहे आहे.
आहे ना? तर जिथे जिथं आहे तिथे तिथं तुम्हाला ते अवेलेबल होऊ शकतं. मित्रांनो, जर तुम्हाला हे सगळं करत असताना आपलं किट वापरायचं असेल, आपलं मार्गदर्शन घ्यायचं असेल आणि असा प्लॉट बघायचा असेल तर काय केलं पाहिजे?
आपल्याकडे येऊन.
तुमचं मार्गदर्शन घ्या.
प्लॉट घेतला पाहिजे आपल्याकडून.
हो.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्लॉट रजिस्टर केला पाहिजे. खाली दिलेला त्याच्यासाठी ऑफिसचे नंबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही छाती ठोक तुमच्या फॅमिलीला, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्राला, तुमच्या गावात आता सगळे जिथून जिथून व्हिडिओ बघता यांना छाती ठोक सांगू शकता का स्वतः गॅरंटी घेऊन बघ सोनवणे साहेबांचं मार्गदर्शन एक नंबर आहे,
एक नंबर आहे.
एक सांगू शकतो.
हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. आता हे का सगळं मी सांग मी बोलतोय म्हणून नाही, पण
नाही नाही,
नाही.
एक स्वतः तुम्ही शेतकरी या नात्याने शेतकऱ्यासाठी काय सांगू शकता?
ते ते
हेच तुमचं मार्केट दर्शन घ्यायला पाहिजे बा.
मार्गदर्शन घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे एक.
योग्य मार्गदर्शन.
आणि असं आता तुमच्या मनाप्रमाणे एक व्हिडिओ तर जाऊ द्या, विषय सोडा, पण तुमच्या मनाप्रमाणे मला एक सांगा, तुम्हाला दिवसेंदिवस जे बदल झाले या बदलांमध्ये काय असं काय काय जाणवायचं रोजची रोज?
म्हणजे रोज
कमी खर्च झाला
कमी खर्च, अजून
म्हणजे चेंजेस रोजच्या रोज.
आणि
रोजच्या रोज
हा.
मालाची क्वालिटी
क्वालिटी चांगली मिळाली, अजून
अजून काय?
फुगं म्हणजे
कमी खर्चात जास्त कमी खर्चात जास्त उत्पन्न निघतंय, याच्यामुळे ते आज समाधानी आहे.
कमी खर्चात जास्त उत्पन्न निघतंय.
आणि शेतकऱ्याला हेच पाहिजे. आज जरी दोन रुपये किलो जरी गेलं ते टमाटो तरी परवडलं पाहिजे.
तरी परवडलं.
हा, बरोबर.
परवडतो.
<chuckles> हा.
हे शंभर टक्के परवडलं या नियोजनानुसार.
हो.
त्यांनी मला सांगितलं मागच्या वर्षी खर्च किती झाला,
असं नियोजन असलं. हा, साठ हजार रुपये मागच्या वर्षी.
मग
साठ हजार रुपये त्यांचा खर्च झालेला आहे. आणि आता खर्च किती झाला?
आता तीस हजार.
तीस हजार एकरी.
तीस हजार रुपये. त्याच्यात निम्मे माझेच,
हा.
हा, निमे निमे तुमचे जे.
निम्मे निम्मे तुमचे.
<chuckles> हा.
हो.
मित्रांनो, एकदम कमी खर्चात नियोजन घ्यायचं असलं तर शंभर टक्के संपर्क करा, फायदा होईल. योग्य नियोजन आहे, अतिशय काळजीपूर्वक फक्त शेड्यूल फॉलो करायचं आहे. जो दिवस दिला त्या दिवशी ॲप्लिकेशन केलं,
केलं.
हो, त्या दिवशी.
एकही दिवस टाळला नाही.
नाही नाही.
टाळला असतं तर तुम्हाला याच्यात काही ना काही घट भेटली असती.
हा, ब हो.
रिझल्ट भेटले नसतं ना.
हा, थोडाफार फरक पडतो.
पडलं असतं.
तर मित्रांनो बघा, नियोजन घ्यायचं शंभर टक्के संपर्क करा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.